अरे काय धंदे झाले ते.
तुझ्या मामू अपना ये किधर है?
हाँ, क्या है?
अ, सिंह किधर है? सिंह.
शेर उधर है बाजू.
अ, अरे बाप हात करून राहिली. तुझ्या तर बहिणीला कोणत्या तुला लॉयन बघून मजा आली का?
हट थारी बाण, हट थारी बाण.
नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहोत सिद्धार्थ गार्डन आलो आहोत आणि इथं ओके मध्ये एक नवीन प्राणी आलेला आहे. कोणता प्राणी तो? हे अस्वल नाही, इथं सिंह आलेला आहे, ते बघायला आलो आम्ही.
सी ए बघायचं का?
इथं गरज आहे,
हे बघ.
मौके चली लेके आजा गांजा ब्रो, गांजा ब्रो, गांजा ब्रो, रोल.
गरज आहे, सरळ गरज आहे. अरे कुठं? अरे झोपेली इथं. ए मोक्कार झोप्या, उठ. ओ वाय, ओ वाय, ओय अण्णा, वेणुगोपाल अण्णा.
अरे चित्त होता Parshya.
चित्ताचा माझा
हो चित्ताचा म्हणा.
भाई, चित्ता तुम्ही सापडा ना
पाहिजे जाऊ कुठे Parshya? नाही जातो. जाऊ का आतमध्ये डायरेक्ट?
तुला
त्यांच्या याच्यामध्ये जातो डायरेक्ट केंद्रामध्ये.
कुठं केंद्रामध्ये गेला, पिंजऱ्यामध्ये बी गेला ना तो पुरा तुला
योग्य.
योग्या. तुझ्या तर वहिनीला, तुझ्या वहिनीला मरेल असल्या असत्या काय ठेवलं असतं बघ.
तिथं काय आहे?
तूच सांग. त्या हालत्या रे, त्या पण तुका बघूला आलाय.
कुठं आला सांग बरं मला.
हालत्या त्या आता दाखवू का? ओय ए गोंद्या आला रे,
कुठं आला सांग बरं.
गोंद्या आला रे.
एवढं नाही शांत बसत रे ते.
क्या रे भाय गोंद्या?
आला का यार तो जरा? रशियन आहे, रशियन.
होय बाटी गावचो.
वाटे गावतो.
अरे बाप हात करून राहिली तिथं. तुझ्या तर बहिणीला गोंद्या, तुझ्या तर कुठे?
जे नशीबवान असेल त्यालाच दिसतं.
अरे यार हमारा नसीब बहुत गांडू है.
तो झाडर बघ.
अरे भाई चिवळी बघा चढ लागले. खाली अरे पडशील.
जिंदगीत एकदा तरी भाई Parshya रात्रीची कॅम्पिंग करायची एकदा डोंगरात जाऊन.
हा तिकडं डायरेक्ट जंगल में,
कुठं
जंगल में पूरा मंगल.
करायचं आपल्याला हे आपलं ते
करू ना भाई, स्वप्न आहे का
इकडे कुठे
मैयाला यांच्या. ए बाहेर निघ रे,
अरे बा
ए बाहेर निघ. बा भाई लोक असे घाबरते मला, त्याच्यामुळे मी देत नव्हतो, कारण की सगळे घाबरते ना भाई. तुमचा हो आहे ना काहीतरी आहे का नाही? ए मैया मटका साप, मटका साप, मटका पाणीपुरी, मटका साप.
मटका
ओय सिंह कुठे ते बघ आपलं
ये ना मला व्हिडिओ मध्ये
बैल झाला दोन सिंह म्हणे.
आम्ही
दिवसा असे आले की बैल बी स्वतःला सिंह म्हणून गेला. कालू आहे ना कालू.
हट थारी बहन की चोद.
मामू अपना ये किधर है?
हाँ क्या है?
अ, सिंह किधर है? सिंह
शेर उधर है बाजू आगे आगे
आगे क्या?
बुढ़े हो गए, बुढ़े हो गए मग.
देव का शेरा.
हो अभी आए ना?
नहीं ना, जूने.
हाँ, हमको रील दिखी इसलिए आए हम.
अरे पहले भी अरे नहीं, लेके
हाँ हाँ वो है ना, वो बाजू
अरे तब्बल तेरा वर्षानंतर अ, परत आपल्या इथं सिंह आला.
चल गए. ये दो यहाँ पे लेके चल गए, वो भालू को लेके आए ना.
दो ही छे खाली शेरा.
शेर नाही, सिंह सिंह
ते टायगर
बोलो तो क्या?
टायगर
सिंह बोले
म्हणतो आपण लायन म्हणतो.
सिंह, लॉयन लॉयन.
लाइन लाइन नहीं है शेर.
अरे लेके चले गए, उसके वजह से भालू लाए ना बिहार से.
हो क्या यार?
उसके वजह से लालू वो उसका तो पिंजरा है वो.
शिट, उल्लू बना आया, बड़ा मजा आया.
ये बुढ़े हो गए क्या? ये भी बुढ़ा होगा, वो भी बुढ़े हो गए.
हो ना यार, ए भाई
ए डॉन.
ए डॉन, S K S K S K S K S K, तुझ्या तो तुझ्या तो लॉयन नाही म्हणलं काय काय लावला आपण?
हा ना यार, मी एकटं की एकटाच आहे मी, मला पाठवत नाही.
तू जाणार का बैलच्या बैलच्या म्हणजे ते कधी आलं ना होय, पुरा गेम आहे डायरेक्ट.
जेवण कुठून टाकत असेल ते बघायला.
मला तर पाहता पण नाही ना.
हा ते तिथून जेवण टाक.
मला याला एवढं बी येतं यांनी का इथं पाणी का पुरं बहिणचो.
मग
किती ते
तुला सांगू का, त्यांना काऊन देता येत नाही?
हा
तिथं जाळी आणि तिथून त्यांनी उडी मारली की पाण्यात पडत, पाण्यातून इथून वरती यायला चान्स
अरे पण ह्या इथून येता येते ना त्यांना, ह्या इथून रप रप त्या
कसं कसं येईल?
घसरते नाही नाही येत आहे.
जाळीला लटकू लटकू.
स्पायडरमॅन एक ते. अरे काय झाले ते
अरे भाई थोडे कष्ट तर घ्यावं लागेल ना.
तेव्हा तो डॉन तो मी आहे, वन मॅन शो आहे आपण.
ए डॉन.
येडं जाऊन शंभर पोरींमध्ये नाचतो वन मॅन शो म्हणजे
आपण एक तिकडे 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 फिरत राहतो. मग त्याला वन मॅन शो म्हणतो नाही का रायबाडच्या?
नाही तुला लॉयन बघून मजा आली का?
हट थारी बहन की चोद.
पण लॉयन नाही, लॉयन नाही जो नाही का मजा आली? वाघ आहे इथं फक्त. हा मराठी नहीं आती क्या? लॉयन देख के तेरे को मजा आएगा? आया ते काय म्हणला बालू लय बा- बारा अंड
हा जय श्रीराम, जय श्रीराम. किती भंडत असेल रे Parshya, त्यांना विचार कर ना भाई.
पुरं भांडका
मी लागू तिथे जॉबला?
तुला नाही येणार ते.
चांगलं नाही खसकन असं फेकायचा
याला कोणी बी घेत ते कोणी घेत.
काय
काही नाही.
मी ऐकलं नाही ना, नको ना.
ओके. हाँ क्या बोलते भाई?
इथलची सवय.
बब्बर शेर बोलते.
एवढं सांग, ते जर सुटले तो म्हणेन लय सोडायचं सोडायचं, ते जर उडले तर अंगावर तर मग काय करणार तू ते सांग.
आडत ना जोरात आडत मग काय ऑप्शन नाही माझ्याकडे.
हा, पर्यायच नाही.
पण मला तर असं वाटतं मला नाही करणार ते, कारण की तो तो त्याच्या त्याच्या दृष्टिकोनाने मी मीच राहील.
नाही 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 नाही, चलो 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 एसीपी प्रदूषण कुछ तो गडबड. पप्प्या एक तीस चाळीस भडोगी नाही मला नाही घालत नाही एका Vlog चालू ना, एवढा मोठा फोटो यातला एखादा चिपकून द्यायचा.
कोण रे? काढ
हे लगेच स्टोरी चालू आहे का?
मग यार.
म्हणजे ती जरा अरे म्हणजे ते बॅक बॅकग्राऊंड वेगळं आहे दुसरं. तुला नाही म्हणलं भाई, तुला बॅकग्राऊंड म्हणलं मी. ए बंद कर व्हिडिओ, बंद कर.
नाही रे, मन गेलं का मन?
म्हणना ताते.
पकड तोड्याला पिंजऱ्यात टाक वाकायला वाकायला ऐकलं नाही तर तात्यांची बोलव. भाई लोक, Vlog इथेच खतम होत आहे आणि आमच्यासोबत आहे एक
अभिजित वायकोसे.
अभिजित वायकोस, तो जातोय तिकडे पळत पळत. त्याचं म्हणणं आहे की देवाला Vlog मध्ये घेऊ नका.
हे भाई काश्मीरला पण आलो आपण का म्हणाली.
काश्मीरला बी आलोय काय, काश्मीर is Manali
Kashmir is Manali. Wow
आणि इंग्लिश माझी पळाली.
यार, इंग्लिश माझी सोनाले.
सोनल इंगळे, कोणाचं नाव आहे यार सोनल इंगळे?
इंग्लिश रे बेंद्रे ऍक्टर आहे ती.
भेंद्रे का? अ, याच गोष्टीवरून Vlog एंड करूया.
मामाला दाखव.
बस झालं, अ, मामाच्या कृपानं आज Vlog एंड खतम. चल, जय हिंद.
जय हिंद.